राम राम. माझं नाव दिनेश शिवराम पाटील. मी शाखा अभियंता, पंचायत समिती पाचोरा या पदावर काम करतो. या कामाचं सम वारंवार मागील सहा महिन्यामध्ये तक्रारी प्राप्त होत आहे.
कोणतं काम आहे?
हे पंधरा वित्त आयोगांतर्गत गटार बांधकाम करणे, आरवे ते गटार बांधकाम करणे.
अंतर्गत गटारी.
हां, पण सदरू कामामध्ये मला आ, मी लाईन आऊट दिलेली नाही. तसेच मी कोणतंही सुपरविजन केलेलं नसताना माझे वरिष्ठ मला व या गटारी रेकॉर्ड करून देण्यासाठी राजकीय दबाव टाकून आणि प्रशासकीय दबाव टाकून.
या कामाचा तुम्ही लेआउट दिलेला?
मी लाईन आऊट दिलेली नाही, मी सुपरविजन केलेलं नाही, तरी पण मला माझे दोघं तिघं वरिष्ठ अधिकारी,
वरिष्ठ अधिकारी कोण? गट विकास अधिकारी का सीओ का कोण?
गट विकास अधिकाऱ्यांनी माझा दीड महिन्यासाठी या कारभार कार काढून सन मी रेकॉर्ड करत नव्हतो, तर माझ्याऐवजी दुसरा इंजिनियर नेमला. परंतु दुसऱ्या इंजिनियरला सुद्धा हे कामं पटले नाही. त्यांनी सुद्धा लाईन आऊट न दिल्यामुळे त्यांना ते रेकॉर्ड करायचा अधिकार नव्हता, त्यामुळे त्यांनी सुद्धा ते रेकॉर्ड केलं नाही. शेवटी नाईलाजाने परत गट विकास अधिकारी यांनी तोच कार्यभार माझ्याकडे सोपवला. परंतु मी हे परत त्यांना यापूर्वीच सांगितलेलं आहे की मी हे रेकॉ एम बी रेकॉर्ड करणार नाही.
का करणार नाही तुम्ही?
सदरू काम नॉन टेक्निकल आहे, आम्हाला सुपरविजन केलेलं नाही, आम्ही आम्हाला लाईन आउट करायला त्यांनी बोलवलं नाही किंवा काही कोणती त्यांनी टेंडर कधी केलं हे सुद्धा पंचायत समितीला कळवलं नाही. आम्हाला जे परस्पर हुकुमशाही पद्धतीने काम.
परस्पर कामं सुरू केली. कोणत्या निधीतली?
हां, ही पंधरा वित्त आयोगांतर्गत त्यांनी अमित मराठे नावाच्या ठेकेदारामार्फत हे फक्त नावाला अमित मराठे ना ठेकेदार होते, परंतु मी चर्चा ऐकली की सरपंच आणि त्यांचे पती प्रवीण पाटील आणि त्यांचे मुल शुभम त्यांचा मुलगा यांनी परस्पर कामं केली.
कोणत्या निधीतली कामं?
ते त्या त्याविषयी मा हां अमित मराठे आपले ते अन पिंपळगावचे आहेत माझ्या मताने.
अमित मराठे कुठले? अमित मराठे कुठले? ते फक्त सयाजीराव.
हा, ते फक्त त्यांचं नाव आहे, परंतु ते प्रॅक्टिकली काम इतर ठेकेदारांनी केलं असं मला कळालं. मी त्या बाबतीत काही बोलू शकत नाही, परंतु सदरू कामं पूर्णपणे चुकीचे, नॉन टेक्निकल आणि आणि स स ग्रामस्थांच्या तक्रारीत तथ्य असल्यामुळे मी हे काम त्यांना मोजमाप करून देत नाही आहे. तर माझे वरिष्ठ जे आहेत, बी डी ओ झाले काही यांचे, परत जिल्हा परिषदचे सर्वोच्च अधिकारी जे आमचे, ते आम्हाला काल पण बोलवलं होतं त्यांनी जिल्हा परिषदला या कामासाठी. तर त्यांनी मला धमकी दिली की तुम्ही हे काम रेकॉर्ड करून द्या, तुम्ही त्या जास्त अडथळा आणून अडथळा आणण्याचा प्रयत्न करू नका, नाही तर आम्ही तुम्हाला चौकशी करू आणि चौकशी आणखी निलंबित करू. म्हणजे चौकशी सुरू.
कोणी सांगितलं, सीओनी का बीडीओनी?
सी ओ मॅडमनी,
सीओ मॅडम. काय नाव मॅडम?
मिनल कन मिनल करणवाल.
त्यांनी सरळ सरळ धमकी दिली.
हा, त्यांनी सरळ सरळ धमकी दिली की तुझी चौकशी लावते तू आजपर्यंत हे मी मान मी त्यांना फोटो पण दाखवले कामाचे आणि कागदपत्र पण दाखवले, सगळं ब बोगस पद्धतीने चालू आहे मॅडम बुवा. परंतु मॅडमांनी मला सांगितलं, मग याच्या अगोदर तू एक पण बो एक मानलं हे बोगस काम आहे, याच्या अगोदर तू बो तू बो आरे कारे करून एकेरी भाषेचा वापर करून सरकारी अधिकाऱ्याला अवमान केला आणि एकरी भाषा वापरून मला डायरेक्ट चौकशी लावून तुला चौकशी आणि ते निलंबित करते, तू एक पण ब- या वर्षामध्ये बोगस काम केलेलं नाही का, मग हे बोगस कामावर रेकॉर्ड करायला तुला काय अडचण आहे? मी त्यांना क- तरी पण नाही सांगितलं.
म्हणजे याच्या आधी भरपूर कामं बोगस झाली असं मॅडमच्या बोलण्यावरून.
हा नाही, तू इतर कामं एक पण काम केलं नाही का, मग मी तुला वर्षभरात ता- चौकशी लावते आणि वर्षभरात एकही काम बोगस केलेलं असेल तर मग अं, मी सांगते त्याप्रमाणे कर, नाही तर मग मी अं, एक पण काम बोगस आढळलं तर मी तुला निलंबित करीन. म्हणजे चौकशी सुरू व्हायच्या अगोदरच त्यांनी निलंबित नाही, नाक नाही, त्यांनी सगळे छिद्र दाबून टाकले.
म्हणजे नाक दाबून तोंड उघडण्याचा प्रयत्न झाला. मग हे काम बोगस आहे तुमचं ठाम मत आहे?
हा, शंभर टक्के. मी त्याच्यासाठी मी तसं तसं तांत्रिक चौकशी अहवाल पण पंचायत समितीला दिलेला आहे मार्चमध्ये की बुवा हे सदरू कामांना आम्हाला लाईन आउटसाठी बोलवण्यात आलं नाही किंवा ता- पर्यवेक्षणासाठी बोलवण्यात आलेलं नाही. डायरेक्ट एम बी करून एम बी सुद्धा सरपंचांनी रेकॉर्ड करून आणली. आता मला सांगा, एम बी करायचा अधिकार आम्हाला असतो.
ते करायचा अधिकार कोणाला असतो?
आम्ही सही झाली, त्यांनी परस्पर अं, त्यांची ग्रामपंचायत लेवलला एम बी राहते पंधरा वित्ताची, तर त्यांनी ती लिहून पडून वाचून सगळं घेऊ- घेऊन मला फक्त म्हणतात की सह्या करा.
कोणाच्या सहीने झाली ती?
आता आम्ही याच्यासाठीच वेगळं प- इथे आम्हाला नेमलेलं आहे. आमचा टेक्निकल कोर्स काय कामाचा, आमचा अनुभव काय कामाचा?
असं काही ऐकलं की कमिशनचा घोळ आहे, त्याच्यामुळे असे चाललंय बुवा वादावाद.
हे निमे नि- हे कसं आहे साहेब, येळ पांघरून पेडगावला जाणं साहेब सा- सारखं आहे. आम्ही जर हे पैशांचा काही विषय राहिला असता तर हे प्रकरण इतकं लांबलं नसतं. कोण्या कोण्या कोपऱ्यामध्ये ते प्र- पैसे घे- हा, ते प्रकरण इतकं वाढलं असतं का आम्ही जर असं काही केलं असतं तर आम्ही घेणारे नाही आहेत.
तुम्ही चुपचाप सही करून दिली असती.
आणि त्या- मला सरपंच वारंवार या कोणत्या न कोणत्या व्यक्तीमार्फत प्रलोभन देतोय की बुवा आमचं हे काम अटक अडकलेलं आहे, सहा महिन्यात इलेक्शन आहे, आम्हाला बिलं काढून द्या. मी त्यांना क्लिअर कट सांगितलेलं आहे, तुम्ही आम्हाला लाईन आउटला बोलवलं असतं. वास्तविक सरपंचाचा बिलं काढण्याचा काही विषय नाही, संबंधित ठेकेदाराने आमच्याकडे बिलाची मागणी करायला पाहिजे. परंतु ठेकेदाराने आजपर्यंत मला एकही फोन केला नाही.
तुम्ही त्या ठेकेदाराला समक्ष पाहिलंय का?
तो माझ्या माझ्याकडे फक्त एकदा आला होता, त्यांनी मला ते किरकोळ विषय सांगितला, ते तो विषय वेगळा होता. परंतु एक बिलाची मागणी करणं हे ठेके संबंधित ठेकेदाराचं काम आहे, त्याच्या नावाची वर्क ऑर्डर आहे. तो मा एक रुपयाची मा कामाची मागणी करत मी त्याला क्लिअर सांगितलं की हे नीतिमत्ताला धरून नाही आहे, चुकीचे कामं आहेत, हे नॉन टेक्निकल कामं आहेत आणि हे तू बिलं काढू नको, हे तुझ्या अंगावर पडून जाईन, उद्या उठून तुझं रजिस्ट्रेशन रद्द होऊ शकतं, होण्याची शक्यता आहे. मग त्यांनी ते समजून घेतलं की हो, खरं आहे, हे कामं नॉन टेक्निकल असल्यामुळे आपण फोर्स नाही करायचं. तर त्यां ते सरपंच पती
बरं, किती लाखाचा निधी आहे?
हा जवळपास दोन लाख छप्पन हजारचा निधी आहे.
अशी किती कामं झाली बोगस या गावात? किती?
मी तर मला तर त्यांनी एकही फक्त ग्रामपंचायत कार्यालयाची लाईन आउट करण्यासाठी एकच कामासाठी बोलवलं होतं. मी ती लाईन आउट देण्यासाठी तीनदा आलो, चौथ्यांदा लाईन आउट करून दिली. त्यांचं वारंवार रद्द होत होतं. शेवट मी एकही कामाची लाईन मी फक्त दोन कामांची इतर जे होते ते लाईन आउट दिलेली होती, पण त्याच्या कामा पूर्ण करा जबाबदारीने पूर्ण करून त्यांचं क्वालिटी कंट्रोल सर्टिफिकेट वगैरे सगळे सगळं दाखले लावून ते बिलं केलेले आहेत.
आतापर्यंतच्या एकही कामाची तुम्हाला
फक्त दोनच कामं आणि
याचा अर्थ थोडक्यात हे काम बोगस एवढंच निश्चित आहे.
नाही, बोगस बोगसला म्हणा याला नॉन टेक्निकल आहे.